दिवाळीतील पाचही दिवस प्रत्येकाच्या घरात, मंदिरात आणि ऑफिसमध्ये सगळीकडेच नवचैतन्याचं वातावरण असतं. वसुबारसेपासून ते भाऊबीजेपर्यंत सगळीकडेच आनंद असतो आणि त्या प्रत्येक दिवसाचं एक महत्वही असतं. दिवाळीत खास करून लक्ष्मीपूजनाला मातीचे दिवे लावले जातात आणि ऑफिसमध्ये, दारात, घराबाहेर रांगोळी काढली जाते. रांगोळीच्या काही ठिकाणी स्पर्धा देखील आयोजित केल्या जातात, परंतु आपण लक्ष्मीपूजन आणि रांगोळीचं महत्व नेमकं काय आहे ते समजून घेऊ. तर भारताची प्राचीन सांस्कृतिक परंपरा म्हणून रांगोळी ओळखली जाते. रांगोळी ही एक पारंपरिक भारतीय कला आहे, जी अनेकदा दिवाळीच्या निमित्तानं पुन्हा समोर येते. असे काही डिझाईन्स असतात की लोक त्याच्यावर सुंदर अशी रंग, फुलं, तांदूळ, गव्हाचं पीठ, हळद यासारखे साहित्य वापरून ती रांगोळी तयार करतात. लोक ती चौरस, वर्तुळाकार, आयताकृती इत्यादी अनेक आकारात ती रांगोळी काढतात. रांगोळीला खूप धार्मिक महत्व आहे, त्यामुळेच लोक दिवाळीच्या निमित्तानं ती सर्वत्र काढतात. नशीब, समृद्धी आणि शुभ आनंदाचं प्रतीक म्हणून प्रत्येक दारामध्ये रांगोळी दिवाळीच्या दिवसात काढली जाते.